हॅलो, नमस्कार. वजन कमी होत नाही ही अनेक जणांची समस्या आहे. खूप डायटिंग करून बघतात, व्यायाम करून बघतात, अगदी कमी खातात तरी वजन कमी होत नाही. त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ. वजन कमी करण्यासाठी तुम्ही भारतीय काही सुपरफूड्स मी इथे सांगणार आहे, ते तुम्ही आहारामध्ये समावेश करा, त्याने तुम्हाला नक्कीच तुमचं वजन कमी होण्यासाठी मदत मिळणार आहे. आता कोणते सुपरफूड आहेत ते बघूया. पहिलं म्हणजे मेथी. मेथी तर सर्वांना परिचित आहे. मेथीची भाजी हिवाळ्यामध्ये आपण खातच असतो. ते मेथीदाणे पण असतात. तर मेथीदाण्यांचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे, तो कसा ते बघूया. या मेथीमध्ये फायबर, प्रथिने आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. या मेथीदाण्यामुळे होतं काय की रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहण्यासाठी मदत होते आणि आपल्या शरीरात जळजळ जी होते ती कमी होण्यासाठी मदत होते. आणि याचं सेवन कसं करायचं आहे तर 1 ते 2 चमचे मेथीदाणे तुम्हाला रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत आणि सकाळी ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. आणि शिवाय मेथीची भाजी ती तुम्ही खाऊ शकता. तर असं हे वजन कमी करण्यासाठी, चयापचय वाढवण्यासाठी आवश्यक असलेलं मेथीदाणे तुम्ही वजन कमी करण्यासाठी निश्चित वापरू शकता. त्यानंतर दुसरं इंडियन सुपरफूड आहे ते म्हणजे आवळा. आवळा कोणाच्या परिचयाचा नाही, पण आपण रोज आवळा खाणं विसरलो आहोत. तर रोज एखादा तरी आवळा खाल्ला पाहिजे. तर या आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, अँटीऑक्सिडंट्स असतात आणि फायबरसुद्धा जास्त असतं. मग हा आवळा चयापचय वाढवण्यासाठी म्हणजेच मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी, जळजळ कमी करण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी आवश्यक आहे. याचं सेवन कसं करायचं? कच्चा आवळा तुम्ही खाऊ शकता किंवा आवळ्याचा रस त्यामध्ये पाणी टाकून तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही आवळा आहारामध्ये तुमचा समावेश करू शकता. त्यानंतर तिसरं सुपरफूड असेल ते म्हणजे कलौंजी म्हणजेच काळं जिरं. मी जे सगळे सुपरफूड सांगते आहे ते सगळ्यांच्या परिचयाचे आहे, पण वापरायचे कसे आणि काय उपयोग आहे हे आपल्याला माहिती नसतं, म्हणून माझा हा छोटासा प्रयत्न आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा. आता काळं जिरं, कलौंजी, यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, फायबर असतं. हे सुद्धा जळजळ कमी करण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी आणि चयापचय वाढवण्यासाठी मदत करत असतं. आता हे कलौंजीचं सेवन कसं करायचं? अर्धा चमचा कलौंजीची पावडर कोमट पाण्यामध्ये तुम्हाला मिसळायची आहे आणि ते पाणी रोज प्यायचं आहे. किंवा ह्या कलौंजीच्या बिया तुम्ही तुमच्या जेवणामध्ये किंवा तुम्ही सॅलडमध्ये सुद्धा वापरू शकता. तर कलौंजीचं सेवन तुम्ही करायला हरकत नाही. त्यानंतर त्रिफळा, जे की आयुर्वेदामध्ये महत्त्वाचं औषधी द्रव्य म्हणून वापरलं जातं. यामध्ये 3 औषधी द्रव्य असतात. त्यामध्ये आमलकी, हरितकी आणि विभीतकी म्हणजे आवळा, हिरडा आणि बेहडा हे 3 द्रव्य यामध्ये असतात. आणि हे तिन्ही द्रव्य अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात. फायबर भरपूर यामध्ये असतं आणि जीवनसत्वसुद्धा म्हणजेच व्हिटॅमिनसुद्धा असतात.
हे सुद्धा मग पचन सुधारण्यासाठी, जळजळ कमी करण्यासाठी आणि मेटॅबॉलिझम वाढवण्यासाठी मदत करत असतं. आता याचं सेवन कसं करायचं? अर्धा चमचा त्रिफळा पावडर कोमट पाण्यामध्ये तुम्ही टाका आणि रात्री ते पाणी झोपताना तुम्ही ते पाणी पिऊन घ्या. असं केल्यामुळे काय होईल, तुमचं पोट साफ होण्यासाठी मदत होईल, पचन चांगलं होईल आणि मग तुमचं वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत होईल. त्यानंतर आलं. आलं कोणाच्या परिचयाचं नाही बरं, आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये या आल्याची तर खूप आठवण येते आपल्याला चहासाठी. असं हे आलं तुम्हाला वजन कमी करण्यासाठी सुद्धा वापरता येणार आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, फायबर असतात आणि जीवनसत्वसुद्धा असतात. हे सुद्धा पचन सुधारण्यासाठी, जळजळ कमी करण्यासाठी आणि मेटॅबॉलिझम वाढवण्यासाठी उपयोगी करतं. आता हे कसं सेवन करायचं, तर तुम्ही आल्याचा चहा पिऊ शकता. अग्निमांद्य असेल तर सुरुवातीला आलं चावून चावून खायला सांगितलं जातं आणि मग जेवण करायचं असतं. पण आता हे सगळे सुपरफूड्स वापरताना तुम्ही पहिल्यांदाच वापरत असाल, कोणाला आलं आवडत नाही, कोणी खात नाही किंवा त्रास होतो असं जर काही असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला तुम्ही जरूर घ्या. आणि सुरुवात करताना अगदी थोड्या मात्रेमध्ये, म्हणजे आलं घेतलं थोडंसंच घेऊन बघायचं, थोड्या मात्रेमध्ये सुरुवात करायची आणि सहन झाल्यानंतर हळू जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे तेवढं प्रमाण घ्यायला हरकत नाही. तर यामुळे काय होतं की वजन कमी करण्यासाठी मदत होते. कारण का तर चयापचय वाढतं, मेटाबॉलिझम आपलं वाढतं आणि नक्कीच वजन कमी होऊ शकतं. पण हे सगळं करत असताना फक्त यावरच विसंबून न राहता तुम्हाला तुमचं डाएटकडे लक्ष द्यायचं आहे, तुम्हाला तुमची लाईफस्टाईल चांगली ठेवायची आहे आणि तुम्हाला तुमच्या व्यायामाकडे लक्ष द्यायचं आहे. या सगळ्या गोष्टी खूपच जास्त गरजेच्या आहेत. सोबत हे सुपरफूडचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सुपरफूड तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या जेवणामध्ये जर वापरण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तुमचं वजन कमी होण्यासाठी मदतच होणार आहे. तर जरूर हे सुपरफूड्स वापरून बघा आणि तुम्हाला काय फरक पडला हे मला सांगायला विसरू नका. जरूर कमेंट द्या आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.